राज वर्मा म्हणून होता युवा सेनेचा.
नमस्कार, ठाण्यामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. राज्यातील नगरपरिषद व नगरपंचायतीच्या विजयानंतर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ठाण्यातील वर्तकनगर येथील विभागीय कार्यालयामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा विजय जल्लोष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
राज्यात नगर परिषद व ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचा निकाल आज जाहीर झालेला आहे आणि या निकालामध्ये एकंदरीतच भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश मिळालेलं आहे. त्यानिमित्त वर्तकनगर येथील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने एकच आनंदोत्सव साजरा करण्यात येतोय.
भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चा असेल तसेच युवा मोर्चाच्या माध्यमातून हा विजय जल्लोष या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. स्वतः भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांच्याकडून हा विजय जल्लोष या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे.
नमस्कार, लोकशक्ती ठाणे आपलं हार्दिक स्वागत. आपण आहोत ठाण्याच्या भारतीय जनता पार्टीच्या वर्तकनगर येथील कार्यालयामध्ये. त्या कार्यालयामध्ये भारतीय जनता पार्टी कार्यालयाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने जल्लोष व आनंदोत्सव साजरा करण्यात येतोय.
स्वतः या ठिकाणी जयघोष करत या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आनंदोत्सव साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
एकंदरीतच आज नगर परिषद व ग्रामपंचायतीच्या काल झालेल्या निवडणुकीचा निकाल आज जाहीर झाला असून राज्यात भारतीय जनता पार्टीने घवघवीत यश संपादन केल्याबद्दल आज भारतीय जनता पार्टी व कार्यकर्त्यांच्या वतीने हा आनंदोत्सव व जल्लोष साजरा करताना पाहायला मिळत आहेत.
आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीला नगर परिषदेमध्ये व नगरपंचायतीमध्ये राज्यामध्ये यश या ठिकाणी मिळालेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आपण पाहिलं तर ठाण्यातील वर्तकनगरमध्ये असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या विभागीय कार्यालयामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी आनंदोत्सव या ठिकाणी साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की
एकंदरीतच पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात येतोय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या फोटोला या ठिकाणी पेढे भरवत या ठिकाणी आनंदोत्सव या ठिकाणी साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोटोला, प्रतिमेला पेढे भरून आनंदोत्सव साजरा करण्यात येतोय.
स्वतः भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष समर्थ नायक असतील, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष संदीप लेले असतील, या ठिकाणी पेढा भरवून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा या विजयाचा या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
भारतीय जनता पार्टीचे ठाण्याचे जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, भाजपा युवा मोर्चाचे समर्थ नायक यांच्या उपस्थित तसेच महिला मोर्चाच्या अध्यक्ष स्वप्नाली साळवी यांच्या उपस्थितीत हा आनंदोत्सव जल्लोष साजरा करताना पाहायला मिळतो आपल्याला.
या ठिकाणी आपण पाहतोय की पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या फोटोला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या महिला या ठिकाणी महिला कार्यकर्ता या ठिकाणी पेढा भरवत आहे आणि तसेच जयघोष करत या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा या विजयाचा या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या या लवकर या,
एकंदरीतच आता नगर परिषद व ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत भाजपला घवघवीत यश
मागे होऊया सर.
मिळवलेलं आहे. त्याबाबत भारतीय जनता पार्टीच्या वर्तकनगर
या ठिकाणी आपण पाहतोय की भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाकडून या ठिकाणी फुगडी खेळत या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मिळालेल्या नगर परिषद व नगरपंचायतीचा विजयाचा या ठिकाणी फुगडी खेळत आनंदोत्सव या ठिकाणी साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ऍक्टिव्ह बन नाही एक इथं पिन लाव म्हणता नाही बाई, हे तर पकड.
साहेब, आज नगर महाराष्ट्र नगर परिषद आणि नगरपंचायत यश मिळालं आहे, आपण जल्लोष केला, काय सांगाल आपण?
आज जवळपास 288 नगर परिषदा यांचा निकाल जाहीर झाला. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा नंबर 1चा पक्ष ठरलेला आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे माननीय प्रदेशाचे अध्यक्ष आमचे रवींद्रदादा चव्हाण यांचं मनापासून कार्यकर्त्यांच्या माध्यमातून खूप अभिनंदन करतो की त्यांनी भारतीय जनता पार्टीला या महाराष्ट्रामध्ये दणदणीत असा विजय मिळवून दिलेला आहे. त्यामुळे त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन. त्याच्या खालोखाल शिंदे गटाचेही जवळपास 60 सीट आलेल्या आहेत आणि महाआघाडीच्या 213 सीट आलेल्या आहेत. त्यामुळे महायुतीच्या 213 सीट आलेल्या आहेत. महाविकास आघाडी फक्त 57 सीटमध्ये 3-4 पक्ष मिळून आटपलेली आहे. त्यांना अजून काम करावं लागेल, लोकांचा विश्वास संपादित करायला त्यांना वेळ लागेल असं दिसतंय. आणि दिल्ली ते गल्ली ते दिल्ली भाजपा हा नारा खऱ्या अर्थाने आज महाराष्ट्रात देखील संपन्न होताना दिसत आहे.
येणाऱ्या महानगरपालिकेवर याचा प्रभाव दिसेल का काही?
नक्की त्याचा प्रभाव दिसेल. याच्यावरून साधारणतः आपल्याला मतदारांचा कल हा लक्षात आलेला आहे आणि याच्यामध्ये येणाऱ्या 29 महानगरपालिका, मला तर असं वाटतंय की 2929 महापालिकांमध्ये महायुतीचाच दणदणीत विजय होईल. ठाणे महानगरपालिकेत तर नक्कीच महायुतीचा विजय होणार आहे, याबाबत काही आता आमच्या मनात शंका नाहीये.
भारतीय जनता पार्टीचा.